नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोमनाथ लोखंडे, माझी शेती माझी जबाबदारी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज आलो आलेलो आहे चाळीसगावमध्ये. तर अ, शेतकरी तर नाही इथं, त्यांचं अर्जंट काम निघाल्यामुळे ते बाहेर गेले. परंतु ज्या प्रकारे आपण औषधं दिले होते आपल्या सनेज कंपनी जैविक औषध, बघा तुम्ही फुटे बघू शकता, अद्रक बघू शकता आणि आल्याचं एकच खांड आहे बघा, एवढा जबरदस्त छानसा रिझल्ट आहे. तर ज्या प्रकारे आपण ज्या औषधाचं नियोजन करतो आणि माती लावणं येते, तर त्या पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे सगळं. त्याच्यामुळे त्यांचे फुटवे ते जबरदस्त वाढलेले आहे आणि एकच खडा आहे. फुट फुटे बघू शकता, अद्रक बघा कशी, एवढा छानसा रिझल्ट आहे. शेतकरी खुश आहे सर. परंतु अ, ज्या पद्धतीनं जैविक औषधाचा वापर शेतकऱ्यांनी करायला पाहिजे त्या पद्धतीनं जरी केला, काही रासायनिक खताचा डोस आणि काही अ, जैविक औषधाची जोड या ज्या पद्धतीनं तुम्ही वापर केला तर तुमच्या अ, पिका अ, पिकामध्ये उत्पन्न वाढू शकतं, शंभर टक्के वाढू शकतं. कारण की कमी तर नाही येणार, पण वे- न- जे रासायनिक वापरतात ते आणि तीस टक्के जैविक औषधं जरी वापरली तरी तुमचं अ, जे उत्पन्न वाढीचं प्रमाण आहे तीस ते चाळीस टक्क्यानं वाढू शकते. तर शेतकरी मित्रांनो बघा, परत एकदा बघू शकता तुम्ही, बघा फुटे जबरदस्त आहे, बघू शकता. हे बघा आहे का नाही जबरदस्त. तर फक्त याला याचा फायदा आहे की सनेज कंपनीचे फक्त जैविक औषधं, फक्त सनेज कंपनीचे बघा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी मला संपर्क करू शकता. आणि अ, जैविक औषधं असं नाही की अद्रक पिकासाठीच आपण वापरू शकतो. माझे सर्व अद्रक पिकावरतीच व्हिडिओ असल्यामुळे तसं काही नाही, पूर्ण पिकावरती आपण अ, त्याला वापरू शकतो. आमचं काम मातीवरती आहे, माती व्यवस्थित तर शेती व्यवस्थित, माती व्यवस्थित झाली तर तुमची शेती व्यवस्थित होऊ शकते. आणि बघा कुठल्याच अ, ठिकाणी स्पॉट नाही आहे, काही नाही आहे, एकदम ग्रेनरी आहे, प्लॉट पण जबरदस्त आहे, एक पण स्पॉट लागलेला नाही. कारण याचं कारण आहे की जैविक औषधं, फक्त जैविक औषधं. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.